Hirkani Academy आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी आणि मुद्रांक विभागासाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि मित्रांनो, PDF download करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या Hirkani Academy जे काही टेलिग्राम चॅनल आहे, या टेलिग्राम चॅनलची लिंक आपण त्या ठिकाणी टाकलेली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही नक्कीच या ठिकाणी टेलिग्रामवरून जाऊन याची PDF download करू शकता. त्यासोबत बघा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन सुद्धा ऑन करायचे आहे. चला, प्रश्न क्रमांक 1 आहे, पुढीलपैकी योग्य संधीचा विग्रह आपल्याला करायचा आहे. या ठिकाणी शब्द दिला आपल्याला वधू अधिक आगमन, याचं काय होईल पहा. तर याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक 3. बघा असा शब्द तयार होईल बघा, वधवा, बरोबर, वधवा गमन याचं करेक्ट आन्सर बघा, लक्षात ठेवायचं वधवा गमन. मित्रांनो, ज्या पण प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत असेल त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे की व्यंजनांची उदाहरणे असलेला पर्याय कोणता आहे. व्यंजनांची उदाहरणे असलेला पर्याय कोणता आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर येईल बघा, सज्जन आणि चिदानंद हे काय बघा व्यंजनाचे उदाहरणे असलेला पर्याय आहे. नेक्स्ट आहे पहा, वास्तवा, काय प्रश्न आहे बघा या ठिकाणी, वास्तव वास्तव अथवा मानससृष्टीमधील इंद्रिय गमन्य, काय प्रश्न आहे बघा, मानससृष्टीमधील इंद्रिय गमन्य आणि मनोरम्य ज्या शब्दांनी बोधित होतात त्या शब्दांना काय म्हणतात? तर त्या शब्दांना मित्रांनो नाम असं म्हटलं जातं, नाम असं म्हटलं जातं. पहा पुढचा प्रश्न मित्रांनो, वाघ मजा, काय प्रश्न आहे बघा या ठिकाणी, बाघ, इथं बघा बाघ आहे, त्याच्यानंतर मजा ढेकर, इथं ढेकर शब्द आहे, या शब्दांचं लिंग कोणतं आहे? तर बघा बाघ मजा ढेकर या शब्दांचं लिंग आहे मित्रांनो कोणतं? स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी याचं, सॉरी पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न मित्रांनो, विद्यार्थ्यांना बक्षीस दिले वाक्यामध्ये कोणता, या ठिकाणी बघा प्रश्न काय, विद्यार्थ्यांना बक्षीस दिले वाक्यामध्ये कोणता कारकार्थ आहे? बघा काय विचारलं या ठिकाणी, कोणता कारकार्थ आहे? तर मित्रांनो या ठिकाणी संप्रदान याचं योग्य उत्तर बघा, काय संप्रदान. तुम्ही मोठ्यांची आज्ञा पाळली पाहिजे या वाक्यामधील तुम्ही हे सर्वनाम टिंबटिंब आहे. तुम्ही हे सर्वनाम काय आहे? मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 द्वितीय पुरुषी अनेक वचन याचं योग्य आन्सर होईल पहा, द्वितीय पुरुषी अनेक वचन. पुढचा प्रश्न बघा, पंतप्रधान नुकतेच दौऱ्यावरून आले या वाक्यातील आपल्याला काळ ओळखायचा आहे. तर या वाक्यामध्ये कोणता काळ आहे मित्रांनो? पूर्ण वर्तमान काळ आहे. बघा पंतप्रधान नुकतेच दौऱ्यावरून आले हे काय मित्रांनो पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य आहे. 50 रुपयाला या ठिकाणी आपल्या नोट्स असणार आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी मिळणार, इतिहास भूगोल मिळणार, मराठी व्याकरण मिळणार, गणित बुद्धिमत्ता मिळणार, इंग्रजी व्याकरण मिळणार, सगळे टॉपिक आपण यामध्ये कव्हर केले आहेत मित्रांनो. आपल्याला जो काही नंबर आहे बघा 8275558283 या नंबरला 149 रुपये सेंड करायचे आहेत. आणि लगेच मी त्या ज्या काही नोट्स आहेत मित्रांनो त्या तुम्ही मला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट केल्यानं पाठवल्यानंतर 8605131593ला लगेच तुम्हाला मी त्या नोट्स पाठवून देईल मित्रांनो. कारण की पहा आता वेळ फार कमी आहे आणि जागा वगैरे खूप चांगल्या आहेत मित्रांनो. अभ्यासक्रमसुद्धा आपल्या टप्प्यामधला आहे. 10वीवर या ठिकाणी हे पदसंख्या आहे शिपाई पदासाठी आणि या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी लढायचं आहे. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर नोट्स घ्या. वेळ पुन्हा गेल्यावर आपल्याला नुसता पस्तावा आपल्या हातामध्ये उरतो. आणि मित्रांनो या नोट्स तुम्हाला सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त असणार आहेत. तुमचे पैसे या ठिकाणी वाया जाणार नाही मित्रांनो. तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल तर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हे अत्यंत महत्त्वाचे आपल्या नोट्स असणार आहेत. तुम्हाला फक्त यासाठी याचा उपयोग होणार नाही तर दुसऱ्या पेपरसाठी सुद्धा उपयोग होणार आहे. 149 रुपये तुम्हाला दिलेल्या नंबरवरती सेंड करायचे आहेत आणि लगेच या ठिकाणी नोट्स मी पाठवून देईल. पुढचा पॉईंट काय मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो 12 नंबरचा प्रश्न आहे बघा, साधित क्रियाविशेषणे. बघा साधित क्रियाविशेषणे त्यांचे उपप्रकार यांच्या जोड्या आपल्याला जुळवायच्या आहेत. तर जोड्या आपल्याला या ठिकाणी जोडायला लावलेल्या आहेत. त्याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 3 बघा अव्यय साधित कोणते बघा, हसत जेवण खाताना हे काय आहेत, अव्यय साधित आहेत. हे आपल्या याचं योग्य उत्तर आहे. पहा पुढीलपैकी कोणते शब्दयोगी अव्यय व्यक्तिवाचक शब्दयोगी अव्यय नाही? काय प्रश्न आहे बघा, पुढीलपैकी कोणते शब्दयोगी अव्यय व्यक्तिरेकवाचक कोणते बघा, व्यतिरेकवाचक हे शब्दयोगी अव्यय नाही. तर मित्रांनो देखील याचं योग्य उत्तर आहे कोणते बघा या ठिकाणी देखील. समजलं. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, जनतेची सेवा करणारे ती नित्य सेवा लिहून देईल या वाक्यातील उभयनामी अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे पहा. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे बघा संकेतदर्शक उभयनामी अव्यय. याचं काय बघा योग्य आन्सर होईल संकेतदर्शक. शाब्बास, काय प्रश्न बघा, शाब्बास भले वाह वाह ही कोणती केवल प्रयोगी अव्यय आहेत? तर मित्रांनो ही कोणती केवल प्रयोगी अव्यय आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय आहेत बघा. कोणती आहेत? प्रशंसादर्शक. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कर्मणी प्रयोगाचे वाक्य कोणतं आहे? तर कर्मणी प्रयोगाचं वाक्य मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 निशाने चित्रपट पाहिला हे काय मित्रांनो या ठिकाणी कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो या ठिकाणी शूलपाणी या शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. पहा कोणत्या शूलपाणी या शब्दाचा समास ओळखायचा आहे? तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे बघा बहुव्रीही समास याचं योग्य उत्तर आहे. पहा शब्दापैकी एक पूर्ण अभ्यस्त, इथे शब्द आहे बघा पूर्ण अभ्यस्त, हा शब्द कोणता आहे तो ओळखायचा आहे. तर याचं करेक्ट आन्सर बघा हळूहळू एक शब्द जर डबल आला तर त्याचं काय होतं बघा पूर्णाभ्यस्त शब्द होतं. पुढचा प्रश्न आहे पहा, खाली दिलेल्या शब्दापैकी मराठीत आलेला पोर्तुगीज शब्द आपल्याला ओळखायला लावला आहे. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 पगार याचं योग्य आन्सर आहे. पहा लक्षात ठेवायचं आपल्याला पगार याचं काही योग्य उत्तर आहे. खालील वाक्यातील कृदंत नसलेलं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. कृदंत असलेलं नसलेलं नाही, इथं बघा असलेलं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. तर बघा तो बसत बसत म्हणाला, काय प्रश्न आहे बघा, तो बसत बसत म्हणाला हे काय बघा कृदंत असलेलं वाक्य आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, प्रज्ञाच्या आठवणीने आईचे डोळे पाणावले वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे पहा. तर कोणता मित्रांनो क्रियापदाचा प्रकार? साधित क्रियापद याचं योग्य उत्तर आहे पहा काय? साधित क्रियापद. पुढचा प्रश्न मित्रांनो, विधानपूरक शब्द नसलेलं वाक्य कोणतं? विधानपूरक शब्द नसलेलं वाक्य कोणतं आहे पहा. तो रबरी चेंडू खेळताना फुटला हे काय बघा विधानपूरक शब्द नसलेलं वाक्य आहे. नेक्स्ट आहे पहा 23 नंबरचा प्रश्न बघा, वाक्यातील क्रियापदांच्या रूपावरून बघा काय प्रश्न आहे, वाक्यातील क्रियापदांच्या रूपावरून नुसताच बघा काय प्रश्न आहे, नुसताच काळाचा बोध होत असेल तर त्यास कोणतं वाक्य म्हणतात? त्यास कोणतं वाक्य म्हणतात? तर मित्रांनो त्याला योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. काय म्हणतात त्याला? स्वार्थी वाक्य असं म्हटलं जातं. कोणतं वाक्य? स्वार्थी वाक्य. पुढचा प्रश्न आहे बघा, घरातून तो बाहेर पडला. काय प्रश्न आहे पहा, घरातून तो बाहेर पडला रस्त्याकडे चकित नजरेने पाहू लागला याचं मिश्र वाक्य आपल्याला करायचं आहे. तर याचं योग्य उत्तर काय बघा, घरातून तो बाहेर पडला तेव्हा रस्त्याकडे चकित नजरेने पाहू लागला. घरातून तो बाहेर पडला तेव्हा रस्त्याकडे चकित नजरेने पाहू लागला हे काय झालं? मिश्र वाक्य झालं. ससे मिरी काय प्रश्न आहे बघा या ठिकाणी, ससे मिरा लावणे म्हणजे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? तर बघा एकसारखा तगादा लावणे म्हणजेच काय बघा ससेमिरा लावणे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा छत्तीसगड व तेलंगणा या दोन्ही राज्यांशी सामायिक आहे? कोणत्या जिल्ह्याची सीमा आहे बघा ती छत्तीसगड आणि तेलंगणा या दोन्ही राज्याशी या ठिकाणी बघा सामायिक आहे. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली का भंडारा? चला उत्तर द्यायचं आपल्याला कमेंटमध्ये पटपट. तर योग्य उत्तर मित्रांनो याचं ऑप्शन्स क्रमांक 3 गडचिरोली आपलं या ठिकाणी योग्य आन्सर होईल. पुढचा प्रश्न आहे बघा, महाकवी कालिदासचे स्मारक नागपूर जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, रामटेक आपलं योग्य आन्सर आहे पहा. कुठं? रामटेक या ठिकाणी. अहिल्यानगर जिल्ह्यामधील भंडारदऱ्याजवळ असलेल्या काय प्रश्न आहे बघा, अहिल्यानगर जिल्ह्यात भंडारदऱ्याजवळ असलेल्या जो काही धरण आहे बघा, जे काही धबधबा आहे तो त्या धबधबा कोणत्या नदीवर आहे? काय प्रश्न आहे बघा, कोणत्या नदीवरती स्थित आहे? कोणता तो रंधा धबधबा आहे? कोणता आहे? रंधा धबधबा कोणत्या ठिकाणी प्रसिद्ध आहे किंवा कोणत्या नदीवर आहे? तर प्रवरा याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न मित्रांनो, पानझडी वृक्षांची अरण्ये महाराष्ट्रामध्ये मुख्यत्वे कोणत्या ठिकाणी आढळतात? तर बघा कुठे आढळतात? ऑप्शन क्रमांक 2 विदर्भामध्ये मित्रांनो हे आढळत असतात. पुढचा प्रश्न आहे, घारापुरी, इथं बघा शब्द आहे घारापुरी बेटावरील एलिफंटा. काय प्रश्न आहे? घारापुरी बेटावरील एलिफंटा केव्ज या कोणत्या नावाने प्रसिद्ध असलेल्या लेणी रायगड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये मोडतात? सांगा पटकन.
तर मित्रांनो उरण याचं योग्य उत्तर पहा, ऑप्शन क्रमांक 1 उरण. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सौरशक्ती व ऊर्जाशक्ती. बघा सौरशक्ती ऊर्जाशक्ती या संदर्भात अग्रेसर असलेलं महाराष्ट्रातील ठिकाण कोणतं आहे? तर छत्रपती संभाजीनगर आपलं योग्य उत्तर होईल पहा. प्रश्न क्रमांक 79 आहे, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाची स्थापना जळगाव या ठिकाणी केव्हा झाली होती? तर केव्हा झाली होती बघा 1990 आपलं याचं योग्य उत्तर होईल पहा. कधी? 1990. पुढचा प्रश्न आहे बघा, खाली दिलेल्या काय प्रश्न आहे बघा, खाली दिलेल्या बंदराचा उत्तरेकडून दक्षिणेकडे अचूक क्रम आपल्याला लावायचा आहे. तर बघा याचं उत्तर आहे बघा दिघी, श्रीवर्धन, त्याच्यानंतर हरणे आणि जयगड हे याचं काय पहा योग्य उत्तर आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तेरेखोल पुलमुख कोणत्या राज्यात प्रवेश करते? काय प्रश्न आहे बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तेरेखोल पुलामुळे कोणत्या राज्यात प्रवेश करता येतो? तर मित्रांनो गोवा राज्यामध्ये आपल्याला या ठिकाणी प्रवेश करता येतो. कोणत्या? गोवा राज्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे बघा, संयुक्त राष्ट्राच्या शाश्वत विकास अहवाल 2025 नुसार भारत हे कितव्या स्थानावर आहे? तर मित्रांनो भारत या ठिकाणी कितव्या स्थानावरती आहे? याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक 4, 99व्या स्थानावर आहे. कितव्या? 99व्या स्थानावर या ठिकाणी आपलं योग्य उत्तर आहे. देशातील 3 संपूर्ण साक्षर राज्यांचा योग्य अनुक्रम आपल्याला ओळखायचा आहे. तर बघा मिझोरम, गोवा, त्रिपुरा हे काय आहेत बघा साक्षर राज्य आहेत. मिझोरम, गोवा आणि त्रिपुरा हे काय आहेत एकदम साक्षर राज्य आहेत. इराण हा देश कोणत्या खंडामध्ये पहा, इराण हा देश कोणत्या खंडात आहे? मित्रांनो हा आशिया खंडामध्ये आपल्याला इराण हा देश पाहावयास मिळतो. नेक्स्ट आहे पहा, अलीकडे संयुक्त राष्ट्र महासभेने 2026 हे वर्ष कोणते वर्ष म्हणून या ठिकाणी घोषित केले आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आंतरराष्ट्रीय काय प्रश्न आहे बघा, आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्राची स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यास अलीकडे मान्यता देण्यात आली आहे? तर मित्रांनो आग्रा या ठिकाणी याचं मान्यता भेटलेलं आहे. नेक्स्ट आहे बघा, आंतरराष्ट्रीय हवाई आणि अंतराळ कार्यक्रम international air and space programme याचे जे काय बघा जे काय आपलं आंतरराष्ट्रीय हवाई आणि अंतराळ कार्यक्रम आहे म्हणजे international air and space programme अभ्यासक्रम पूर्ण करणारी पहिली भारतीय कोण ठरली आहे? तर जान्हवी दांगेती ही ठरलेली मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, जान्हवी दांगेती ही ठरली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, देशातील काय प्रश्न आहे बघा, देशातील पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, देशातील खनिजांचा हूर म्हणून कोणता प्रदेश ओळखला जातो? देशांचा खनिजाचा हूर म्हणून तर मित्रांनो आपल्याला माहीत पाहिजे छोटा नागपूर पठार. खालीलपैकी कोणता सस्तन प्राणी अंडी घालतो? अंडी कोण घालतं मित्रांनो? तर लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक 1 आणि 2 म्हणजे वरीलपैकी दोन्ही. पहा, लक्षात ठेवा, प्लॅटिपस आणि एकिडना हे अंडे घालत असतात. बिहू हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर लक्षात ठेवा मित्रांनो, आसाम या राज्यामध्ये बिहू हा सण साजरा केला जातो. कुठं? आसाम या राज्यामध्ये. चिल्का हे भारतातील सर्वात मोठं खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणत्या राज्यामध्ये आहे? ओडिशा या राज्यामध्ये मित्रांनो चिल्का हे सरोवर आहे. कोणत्या? ओडिशा. गौतम बुद्धांनी कोणत्या भाषेतून लोकांना उपदेश केला होता? तर पाली भाषेमधून मित्रांनो उपदेश केला होता. कोणत्या? पाली भाषेमधून. सार्क संघटनेची स्थापना कधी झाली? तर 8 डिसेंबर 1995ला या ठिकाणी सार्क संघटनेची स्थापना झालेली आहे. महात्मा गांधीजींनी काँग्रेसचे अध्यक्षपद किती वेळा भूषवलं होतं? तर लक्षात ठेवा मित्रांनो, किती वेळा भूषवलेलं आहे? फक्त एकदा भूषवलेलं आहे. किती? एकदा. प्राणी पेशीमध्ये टिंबटिंब नसतं. प्राण्यांच्या पेशीमध्ये काय नसतं? तर मित्रांनो पेशी भित्तिका नसते. बघा, लक्षात ठेवायचं, पेशी भित्तिका. महाराष्ट्राच्या ईशान्य सीमेलगत कोणत्या टेकड्या पसरलेल्या आहेत? तर बघा दरकेसा, बरेच जण गोवी लगड करतात, परंतु लक्षात ठेवायचं बघा आपल्याला दरकेसा टेकड्या या ठिकाणी पसरलेल्या आहेत. नेक्स्ट आहे पहा, इंडियन नॅशनल काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष कोण होते? तर बदरुद्दीन तय्यबजी मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. पहा, लोकपालाची नियुक्ती कोण करतं? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर भारताचे राष्ट्रपती करत असतात. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय संविधानामध्ये कोणत्या घटना दुरुस्तीने नववी अनुसूची जोडली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याचं उत्तर आता कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी टाईप करायचं आहे. भारतीय संविधानामध्ये कोणत्या घटना दुरुस्तीने नववी अनुसूची जोडलेली आहे? आणि मित्रांनो अजून सुद्धा 149 रुपयाच्या नोट्स तुम्ही घेतल्या नसतील तर लवकर जाऊन घेऊन टाका. आपल्याकडे फक्त आता एकच दिवस उरलेला आहे, फक्त उद्याचा. लगेच आपल्या या ठिकाणी पेपर चालू होणार आहे. बघा, तुमचा पेपर 1 तारखेला असू द्या, 2 बघा असं 3 किंवा 7 तारखेला असू द्या किंवा 8 तारखेला, आपल्याकडे जेवढा वेळ आहे तेवढ्या वेळेमध्ये आपण शॉर्ट नोट्स बनवलेले आहेत. बघा, ह्या नोट्स तुम्ही नक्की रिवाईज मारा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी 100% फायदा होईल. मित्रांनो 149 रुपये काहीच नाही, तुमचे या ठिकाणी सगळे विषय कव्हर होणार आहेत, वाचून होणार आहेत. बघा, तुम्ही जर या ठिकाणी सलग जर अभ्यास केला बघा 8-9 तास, तर एका एका तासामध्ये एक एक PDF आपली वाचून येईल आणि दुसऱ्या दिवशी फक्त रिव्हिजन करायची होता होईल तेवढं तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे. कारण की आपण फॉर्मची फी 1000 रुपये भरली, पेपर आलेत बघा आपले डायरेक्ट पुणा मुंबई डायरेक्ट बघा डायरेक्ट 500 600 किंवा असे लांब लांब पेपर आलेत बघा, एवढ्या किलोमीटरवर जाणार आपण, तिथं जायला आपल्याला 1000 रुपये लागणार जाऊन येऊन, नाश्ता पाणी 500, म्हणजे आपले एवढे पैसे जाणार आणि आपल्याला फक्त 149 रुपये घालायचे आहेत, कारण की तिथं जाऊन आपल्याला आलं तर पाहिजे काही. त्यामुळे क्विक रिव्हिजनसाठी फक्त 149 रुपयामध्ये आपण या नोट्स उपलब्ध केलेल्या आहेत. लवकरात लवकर जायचं आहे फोनपेमध्ये आणि लगेच आत्ताच्या आत्ता पेमेंट करायचं आहे मित्रांनो, कारण की पहा आता आपल्याकडे टाईम भरपूर कमी आहे. कमी टायमामध्ये जास्त अभ्यास होण्यासाठी नोट्सला रिव्हिजन जाणं खूप गरजेचं आहे. बघा, यासाठी आपण या नोट्स बनवलेल्या आहेत. पहा, लवकर फोनमध्ये जा, यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी मिळणार लेटेस्टच्या.
त्याचसोबत तुम्हाला या ठिकाणी सर्व माहिती मिळणार आहे मित्रांनो. चालू घडामोडी, त्याचबरोबर मराठी व्याकरणाच्या शॉर्ट नोट्स आहेत, इंग्रजी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता सुद्धा आपण सुटसुटीत दिलेलं आहे. क्विक रिव्हिजनसाठी लवकरात लवकर जायचं आहे आणि फोनपेमध्ये लगेच फोनपे करायचं आहे. 149कडे पाहायचं नाही मित्रांनो, कारण की हे नोट्स तुम्ही घेतल्या तर तुम्ही इतर पेपरसुद्धा देणारच आहेत, त्यासाठी सुद्धा या अभ्यासासाठी खूप महत्त्वाचे आहेत. बघा तुमचे पैसे या ठिकाणी वाया जाणार नाहीत. पहा जास्त काही सांगत नाही, लवकर फोनपेमध्ये जा आणि लगेच पे करून टाका.